Nashik Govindnagar one B H K plus garden flat. Flat हा नॉर्थ फेसिंग आहे. फ्लॅट हा ग्राउंड फ्लोअरला आहे. स्पेशियस हॉल, आकर्षक fall ceiling, fully furnished flat. फ्लॅटचा built-up area अकराशे साठ स्क्वेअर फीट. फ्लॅट हा पाचशे अडतीस स्क्वेअर फीटाचा असून गार्डन स्पेस हा सहाशे बावीस स्क्वेअर फीटाचा आहे. गार्डनला हॉलमधून व किचनमधून अशा दोन एंट्री आहेत. फ्लॅट हा फर्निचर व टीव्ही आणि फ्रीज यांसह द्यायचा आहे. Flat Possession दोन हजार चार. Wash basin, western washroom, separate bathroom, bedroom, kitchen, L shape kitchen ओटा with kitchen trolleys, dining space.
चिमणी बसवलेली आहे. फ्लॅटपेक्षा मोठा गार्डन स्पेस आहे. संपूर्ण टाइल्स बसवलेली आहे. हा संपूर्ण स्पेस कव्हर्ड केलेला आहे. फ्लॅटची ऑफर फर्निचरसह छत्तीस लाख रुपये निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Jagannath properties nine two two five one one seven one zero six.
अधिक property पाहण्यासाठी property Maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.